म्हणून एक नवल सांगितलं जातंय. नवल त्याच व्यक्तीचं सांगितलं जातं जे विशेष असून सुद्धा सामान्य जगतं, त्याचं नवल सांगितलं जातं. जे विशेष असून सुद्धा सामान्यासारखं राहतं त्याला काय म्हणावं? नवल. काही लोकांना ओळखता येत नाही बरं का बाजीराव आप्पा, तुम्ही गीता वाचतात मला माहिती, तुमच्याकडे पांडुरंग शास्त्रींचे फोटो पाहिलेत मी, बरं जे आपले शिंदे, नारायण शिंदे त्यांच्याकडे पाहिले. तुम्ही जाणतात गळ्यात माळा आहे, गावाला पाणी देतात, पण तरी अजून एखादी गोष्ट तुमची सुटलेली दिसते मला, म्हणजे सोडावी लागणार आहे ती म्हणजे म्हणजे तंबाखू खाणं कर्करोगाला निमंत्रण आहे असं जरी लिहिलेलं असलं तसं जाणून चुकीचं काम करणं हा एक वेगळा व्यवहार आहे, पण जाणून विशेषतः असून सुद्धा सामान्य लोकांना प्रेम देण्यासाठी अगदी त्यांच्यापेक्षाही साधारण राहणं हा हे नवल आहे. विठ्ठला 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 हा हा विठ्ठला विठ्ठला. गावातला संपन्न माणूस, गावातला शंभर एकरचा एकर शेती असलेला माणूस जेव्हा एखाद्या झोपडीत राहणाऱ्या माणसाच्या घरी जाऊन ठेसा भाकर खातो तर त्या माणसाच्या बाबतीत गल्लीत ते नवल सांगितलं जातं. काय आता तुमच्या बाबतीत लोक सांगतात काय, ते स्वयंपाक झाल्याशिवाय मंडपात येणार नाही, पण आज आले तरी कसे, संपलं म्हणजे आटोपलं, म्हणजे माझं लवकर आटोपलं पाहिजे. हा नाही हा. तर विशेषतः बरं का, तुम्ही उंच असून पुन्हा वैचारिक उंची असेल आणि नुसती वैचारिक उंची असून चरित्राची उंची असेल तर तुमचं नवल वाटेल. काही लोक नुसते उंच असतात पण अक्कल नसते. काही लोकांकडे अक्कल असते पण उंची नसते. काही लोकांकडे उंची नसते आणि अक्कलही नसते. काही लोकांकडे उंची, अक्कल, चरित्र काही नसते तरी देखील ते स्वतःला उंच मानतात, हे एक विशेष. पण एक असं आहे, सर्व काही असताना सुद्धा सामान्य जीवन, सर्व काही असताना सुद्धा चोरी करणं, सर्व काही असताना सुद्धा गोपींच्या शिव्या ऐकणं, सर्व काही असताना सुद्धा हा उखडाला बांधून घेणं, सर्व काही असताना सुद्धा गाई चारणं, हे विशेष व्यक्तीचं सामान्य साधारण चरित्र असल्यामुळे ते विशेष नवल सांगितलं जाते. विठ्ठला विठ्ठला. साधारण व्यक्ती विशेष करत असेल तरी गायलं जातं आणि विशेष व्यक्ती साधारण काम करत असेल तरी गायलं जातं. हे तर विशेष तत्व आहे. किती गोड आहे. परब्रह्म निष्काम तो गौडिया घरी तो गौडिया घरी वाक्यावाळ कृष्णा नवनीत चोरी वाक्यावाळ अंधू कृष्ण नवनीत चोरी. मामा जेव्हा किर्तन करायचे गुरुनाम गुरु मामा, तेव्हा त्यांच्या कीर्तनात खाशाभाऊ ही चाल म्हणायची. कोण? खूप सुंदर, हा खूप वा वा. आणि तुम्ही जालना जिल्ह्यातले, तुमच्या जालना जिल्ह्यामध्ये एक महात्मा होऊन गेलेत जे गाथा पारायण करत असताना चार हजार एकोणचाळीस अभंगांना प्रत्येकाला वेगवेगळी चाल लावायची. असे भानुदासजी बाबा आटाळकर, ते ही चाल गायची. परब्रह्म निष्काम तो हा. आणि ही चाल गंधर्वांनी नंतर एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसच्या काळात उसनी घेऊन पिक्चर मध्ये गायली बर का. परब्रह्म परब्रह्म, आता पर आणि अपर शिवाजी बाबांना माहिती हा असं अर्थाडा कस काय येतोय म्हटलं. पर आणि अपर जो शब्द आहे तो वैशेषिक दर्शनकारांचा आहे. ते चोवीस गुणांमध्ये सुद्धा याचा समावेश आहे, पर अपर, बरं का. तर पर तर तो शब्द कसा गायला गेला पाहिजे ते दाखवले. पर ब्रह्म पर ब्रह्म निष्काम तो हा तो हा तो हा तो हा तो हा तो हा तो. टाळी वाजवले की माणूस जास्त फुलतो म्हणे, पण मला तसं काही जमत नाही. तो किती गोड शब्द आहे. तुम्ही जो दोघांनी राग गायला तो केदार होता, कोणता? आणि हा यमन कल्याणी. विठाला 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 विठाला. तो हा गवळी आगरी. महाराज नामदेवरायांनी यथार्थ वर्णन केलंय. ते तत्व कसं आहे? परब्रह्म निष्काम. आहा, नामदेवरायांनी त्यांना जाणलंय तसं गोपींनी जाणलंय. आणि गोपी त्याच्या आश्चर्य व्यक्त करत असताना, त्याचं नवल व्यक्त करत असताना एकमेकाशी चर्चा करतायत. ती चर्चा कशी? पहिलं चरण.
ऐक ऐक सखई बाई, ऐक ऐक सखई बाई, नवल सांगू काय, नवल सांगू काय,
वा गोड असं वा. टाळ्या वाजवत जा, माझ्यासाठी नका वाजवत जाऊ, त्यांच्यासाठी वाजवत. टाळी वाजवल्याने काय होतं? टाळी वाजवल्याने पाप जातं म्हणे, बरं का. रामचरित मानसामध्ये सुद्धा विषय आलाय आणि ज्ञानोबाराय सुद्धा सांगत असतील टाळी वाजवावी. मग ती कोणत्या प्रकारची टाळी ती वेगळी, रस्त्यावर टाळी वाजवतात ती वेगळी, कीर्तनातले टाळी वाजवणं वेगळी, भागवतातले टाळी वाजवणं वेगळी, आणि चाळीस वर्षाचे सत्तर वर्षाचे म्हातारे असून नसून सुद्धा वेगळं. असं बसायचं काय महात्मा, आपलं हे गाव आहे का? किती गोड लेकरू आहे, किती प्रसन्न लेकरू आहे. पण त्या दिवशी हा चेहरा प्रसन्न नव्हता. कुठं? मरडगोईला. काही दबावात आले होते? नाही. ऐक ऐक सखै बाई, हा जो राग आहे हा सारंग राग आहे, पण याच्यात थोडासा आकार बदलला, मेघ मल्हार जर झाला तर पुन्हा पाऊस येतो. दादा दादा दर ना. तुम्ही सख्खे भाऊ का? हा, ते शिंगम, तुम्ही बाजीराव. ऐक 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 ऐक. माझी तर प्रार्थना आहे, ते खुर्चीवाल्यांनी इकडे जरी बसून घेतलं तरी चालेल, मी तुम्हाला एखादा राग म्हणायला सांगणार, कारण तुम्ही छान गातात. ऐक हे सखी ऐक, काय तो साऱ्या ब्रह्मांडाचा मालक आहे, त्रैलोक्याचा धनी आहे, आणि तो यशोदा मातेला काय म्हणतोय? आई. आणि आपण त्याला शिव्या देतोय, आणि त्या शिव्यांना घाबरून यशोदा मातेच्या मागे उभा राहून म्हणतो आई. सामान्य आहे का?
गावचा सरपंच जरी असला माणूस, तुम्ही आता सरपंच राहिले, तुमचे सुपुत्र सरपंच हे पेलवान, जर एखाद्या पेलवानाने महाराष्ट्रात दुसरा तिसरा क्रमांक मिळवलेला असेल तरी त्या पेलवानाला असं चालावं वाटतं का? असं तुम्ही पाहा लागला, जे थोड्या दोन चार कुस्त्या मारून चालतात ना ते असंच चालतात. पण हा कोण आहे? श्रीमद भगवद्गीतेमध्ये स्पष्टपणे त्यांनी सांगितलं, पिताहमस्य जगतो माता धाता पितामह हा वेद्यम पवित्रम ओंकार ऋक्साम यजुरेवच गती भरता प्रभू साक्षी. मी सर्व विश्वाचा पिता आहे, सर्व विश्वाचा सर्व विश्वाची माता आहे, सर्व विश्वाचा श्वास आहे. हे हे जे जग आहे हे जग माझा अंश आहे. मेकांशेन स्थितो जगत, मी माझ्या एका अंशावर हे विश्व स्थिरावलेलं आहे. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सुरे चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगाते चालिता. असा तो परमात्मा. आणि ऐक ऐक सकय बाई, ऐक. झोपले का बाबा? वा वा, गोड वाटत. वा वा. हा हा नाही, बल्ब आहे पण उडेल तर नाहीये. हा, आता तुम्ही दोघं मित्र आहेत एकमेकाचे, आणि आता त्या बल्बामध्ये लाईट पुन्हा आली, तार जुळला. खरे काय? ऐक ऐक हे सखी ऐक. आणि असं मूर्ख व्यक्ती मूर्ख व्यक्तीशी बोलत नाहीये, बुद्धिमान आणि पुन्हा भक्त असलेली गोपी दुसऱ्या गोपीशी बोलते. एक दुसरा संबंध असा येतो, आपल्या बुद्धिरूपी सखीशी नाथ बाबा रूपी सखी संवाद करते. विठाला विठाला, किती गोड. काय तो प्रसंग. इकडे बेटा इकडे, हा किती गोड दिसतो इकडे. उठ उठ, नाही बिना हात टेकायचं उठ, पुन्हा बस, पुन्हा हा, आणि हात न टेकता उठ, हा हात न टेकता उठ उठ. अरे आम्ही तुझे वडिलांच्या पेक्षा वयाचे ज्येष्ठ असलो सुद्धा आम्हाला बिना हात टेकायचं उठता येते. तू बाबा एकदा करून दाखव बरं प्रॅक्टिस, चड्डी फाटली तरी चालेल. खरं काय? ऐक ऐक ऐक, हा जो शब्द आहे हा कधीतरी चांगल्या गोष्टी सांगण्यासाठी सुद्धा असतो. ऐक हा जो शब्द आहे हा कधीतरी आदेश करण्यासाठी सुद्धा असतो. आणि ऐक हा जो शब्द आहे कधीतरी विनंती करण्यासाठी सुद्धा असतो. देवा ऐक हे विनंती, मज नको रे मुक्ती तया इच्छा गती आहे जी सुख आगळे, हे जी सुख आगळे. हे सर्व यांनी तुला दाखवण्यासाठी केलं. पहा, आम्ही असंही पडू शकतो ना, असंही बसू, असं बसून उभा ना बिना हात टेकायचं उठू शकतो. आता तुला ते करावंच लागेल. पुढच्या वर्षी जर मी काल्याच्या कीर्तनाला आलो तर तुझे चार किलो वजन कमी पाहिजे. ऐक ऐक हा शब्द लोकांना उपदेश करत असताना सुद्धा ऐके रे जना तुझ्या स्वैताच्या खुणा पंढरीचा राणा स्मना मरा मना माझी स्मरावा. तर ऐक, देवाला सांगत असताना सुद्धा ऐक बरं का, विनंती करत असताना सुद्धा ऐक, समाजाला उपदेश करत असताना सुद्धा ऐक. पण इथं संत एकनाथ महाराज त्या गोपींचा संवाद सांगत असताना एक गोपी दुसऱ्या गोपीला सांगते ऐक. पुन्हा एकदा नाही, तिला थोडं ऐकायला कमी आला असेल, मी काय बोललो, काहीच बोललो नाही, असं केलं. आणि पुन्हा त्या गोपीला ऐकायला आलं नसेल म्हणून पुन्हा दुसऱ्यांदा ऐक ऐक सकय बाई. असा सखा कोणाला म्हणावं? तुम्ही मित्र आहेत का सखा आहेत? तुम्ही मित्र आहेत का सखा? तुम्ही फक्त चोपदार आहेत का? सखा आहेत का मित्र आहेत? मित्र. मित्र त्याला म्हणावं, सर्व समान असतं त्याला मित्र म्हणावं. समानशील व्यसनेसु सख्यम, ज्याचं शील समान आहे, ज्याचं व्यसन समान आहे त्याला काय म्हणावं? मित्र. आणि सखा त्याला म्हणावं जो देतो पण घेण्याची अपेक्षा करत नाही. म्हणून अर्जुनांनी भगवान श्रीकृष्णांच्यासाठी <clears throat> सखा शब्द वापरलाय. सकेति मतवा प्रसवम यदुक्तम हे कृष्ण हे यादव हे सकेति अजानता महिमानं तवेदम मया प्रमादात प्रणयेन वापी. वा, तुम्ही जालना जिल्ह्यातलेत का? जालना, कारण जालना जिल्ह्यात गुणाची संख्या आणि गुणवानांची संख्या विशेष बरं का.
कारण माझी जन्मभूमी जरी धुळे जिल्हा असला पण कर्मभूमी जास्त करून जालना जिल्हा आहे. हा, मला तिकडे जनार्धन महाराज म्हणून कोणी ओळखतच नाही, बनाएंगे मंदिरवाले महाराज. काय मला माहिती तिकडे <clears throat> तिकडचे आमदार खासदार यांचा मी परिचय सांगत नाही, पण तरी देखील सामान्य जनता मला खूप जीव लावते आणि मला ते आवडते. खरं सांगू, <clears throat> महाराष्ट्रात राम मंदिराची खरी चर्चा जर सुरू झाली असेल तर ती जालन्यापासून सुरू झाली. जाऊ दे तो विषय, मला आता दुसरा विषय मांडायचा नाही. ऐक, एकेरी शब्द आहे, कारण मैत्रीण आहे, मैत्रीण नुसती मैत्रीण नसून सखी. काय तुम्ही आनंदात आहे? हे तुमचं लेकरू आहे का? नाही, तुम्ही असं टेन्शन मध्ये नाहीत ना? पण इथले कार्यकर्ता वाटतात ते थोडेसे का नाही? इथले आहेत का परगावचे?
इथले इथले.
गावचे. एक एक बल्ब कसं आहे? बरं आहे, वा. ऐक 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 ऐक. अंदापुडी दीप खरासी चंदन सर्पा दुग्ध पान करू नये. म्हणून विचारावं त्यांना ज्यांना बोलतायत आणि बोलावं त्यांच्याच सोबत ज्यांना ऐकायला येतं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. अ बाई, ए सखी, ऐक ऐक, इकडे बेटा तू इकडे. हा उभ पुढे. हा दिसायला जितका सभ्य वाटतो तितका सभ्य नाही बरं का, पण तरी किती गोड आहे. तू ऐकतो का तुझ्या आईचं? कायम ऐकतो का कधीतरी ऐकतो? हा, कायम ऐकतो बेटा. वा, अमोल महाराज तुमचा विद्यार्थी का? हा हा तुमचा ऐकतो? किती ऐकतो? पाहिजे तेवढं ऐकतो का त्याला पटेल तेवढं ऐकतो? वा, तेही डोलतात मस्त. वा, तेही डोलतात आणि त्यांचा विद्यार्थी डोलतो. काय ऐकलं पाहिजे आणि काय ऐकू नये? पत्ते खेळायचं ऐकलं पाहिजे का? दारू प्यायचं ऐकलं पाहिजे का? तंबाखू खायचं ऐकलं पाहिजे का? माळ घालू नको असं ऐकलं पाहिजे का? नको. वा, एकादशी व्रत करा ऐकलं पाहिजे, माळ घाला ऐकलं पाहिजे, ज्ञानेश्वरी वाचा ऐकलं पाहिजे. पण इथं अंतरंग विषय आणि तो विषय समोरच्याचा अनुभवाचा विषय असल्या कारणाने ती सखी दुसऱ्या सखीला सांगते, सखये बाई ऐक. काय ऐक? मी नवल सांगते. पा, एखाद्या वेळेला जिला सांगितलं जात असेल ती भगवान श्रीकृष्णांचा थोडा प्रेमामुळे विरोधही करत असेल. ती म्हणत असेल, हे याला बापाचा पत्ता नाही, याला आईचा पत्ता नाही. कोणाला? तुम्हाला नाही.
त्याला. तो अजन्म आहे. कसा आहे तो? अयोनिज येतो, अयोनी संभव, अयोनिज येतो तो.
प्रकटला
अयोनिज असल्यामुळे त्याला माता पित्याचा पत्ता नाही, तो साऱ्या विश्वाचा पिता आहे. पण असा असताना सुद्धा काय त्याने करावं, काय त्याचं नवल. किती वाजेपर्यंत किर्तन चालेल आपलं?
बारा
खरंच ना?
साडेबारा.
मी जेवलोय बा, मी पोटभर जेवलोय, यातले ऐंशी टक्के जेवण झाले, म्हणजे मग वीस टक्क्यांवर अन्याय करायचा का? नाही. सखी ऐक, ही व्यक्ती व्यापारी आहे, ही व्यक्ती कर्म करते, ही व्यक्ती नोकरी करते. काय करतात तुम्ही? नोकरी करतात. हा, पण काय सुंदर विणा घेऊन किती सुंदर नाचते ग बाई, असं तिचा पती म्हणेल. त्यांचा पती का हिचा पती नाही. आणि प्रत्येक स्त्री आहे ना का पुरुष आहे माणूस? माणूस स्त्री आहे का पुरुष आहे? हे म्हणतात पुरुष आहे, पण आमच्या भाषेत आम्ही सांगत असतो प्रत्येक व्यक्ती स्त्री, खरं का नाही? त्याच्यामुळे हे सखी, दुसरी सखी म्हणेल, हे सखी बाई, हा माणूस एवढा व्यापार करणारा असून सुद्धा, जॉब करणारा असून सुद्धा किती सुंदर सजतो ग, किती सुंदर कपाळाला टिळा लावतो, किती सुंदर पोशाख परिधान करतो, किती सुंदर पगडी परिधान केली आणि तुकोबारायांच्या सारखा विणा घेऊन नृत्य करतो. जसं हे व्यक्तीच्या बाबतीत व्यक्ती बोललं जाते तर ते त्या श्रुतिरूपा गोपीत, त्या ऋषीरूपा गोपीत त्यांनी अनंत जन्माची साधना त्यांची विशेष, आणि ते निष्काम गोपी असल्या कारणाने निष्काम परमात्म्याला पाहत असताना, निष्काम परमात्म्याला बोलत असताना, निष्काम परमात्माचं ते लीला पाहत असताना म्हणतात ऐक ऐक सखे बाई नवल, याचं नवल तसं याचं नवल तर विशेष आहे. हा साऱ्या जगाला चालवणारा जरी असला पण देखा नवल तया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे जे सारथ्यपण पार्थाचे करीतो असे, असा सुद्धा येतो नवल. आणि काय त्याचं नवल काय? साऱ्या जगाची आई असताना यशोदेच्या पुण्याचं नवल आणि याच्या लीलेचं नवल. तो हा यशोदेशी म्हणतो. महाराज, माझ्या हिंदुस्थानात जन्माला आलेल्या माता, माझ्या महाराष्ट्रात जन्माला आलेल्या माता, जर तुम्ही तुमच्या मुलांना मम्मी म्हणायला लावत असणार तर अजून सुद्धा तुम्ही कृष्ण प्रेम तुमच्या हृदयात निर्माण केलेलं नाही आणि तुम्हाला अजून सुद्धा कृष्ण परमात्मा संत महात्मे समजले नाहीत. आपला आई शब्द हा कधीच विसरू देऊ नका. खरंच बरं का, बरं का बाजीराव आप्पा कुठे गेलेत पंत, विठ्ठल पंत? तुमचा मुलगा तुम्हाला पप्पा म्हणतो का आप्पा? आणि तुमच्या धर्मपत्नीला आई? थोडं खोटं बोलल्यासारखं वाटलं.
माई म्हणतोय, वा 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 माई. आई शब्द गोड आहे महाराज. एक गोड नाथ बाबांचा नऊ चरणांचा अभंग आहे, गवळण ती. यशोदे घराकडे चाल मला जेवू घाल, यशोदे घराकडे चाल मला जेवू घाल,
यशोदे घराकडे चाल मला जेवू घाल, यशोदे घराकडे चाल मला जेवू घाल,
मला जेवू घाल, मला जेवू घाल, जेवू घाल, यशोदे घराकडे चाल मला जेवू घाल, यशोदे घराकडे चाल मला जेवू घाल,
यशोदे घराकडे चाल मला जेवू घाल, यशोदे घराकडे चाल मला जेवू घाल.
मला जेवू घाल, मला जेवू घाल, मला जेवू. आणि त्या गवळणीमध्ये, त्या अभंगामध्ये नाथबाबांनी, नामदेवरायांनी भगवान श्रीकृष्ण यशोदा मातेला आई म्हणतात ते दाखवलं. आई मी तुझा एकुलता एक. म्हणून या मुलांना आधीच मी सांगितलं होतं चोपदारांना, पण चोपदार सुद्धा ग्रामपंचायतचे सदस्य वाटतात मला, की यांना मागं बसवा. आई मी तुझा एकुलता एक. या गवळणीमध्ये दोन तीन ठिकाणी आई शब्द वापरलेला आहे. आई मी खाईन शिळा घाटा. या चष्मा अण्णा असं या ना, गोड या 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 या, किती गोड दिसतात ते.
जा पुढे, जा पुढे.
राहणीमान लई भारी, आपल्याच गावचे आहेत ना. वा वा, विठाला विठाला. आई, आहा, आई शब्द फार गोड. बाळा ए पुढे इकडे तू ये ना, घाबरू नको, इकडे घाबरू नको, वय रे वय, हा ये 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 तू ये तू तू हा हा लवकर ये, ये घाबरू नको. वा असा डॉन माणूस आला. हा हा तू तुझ्या वडिलांना काय म्हणतो?
आई बाबा.
आई बाबा. म्हणजे वडिलांना आई बाबा म्हणतो. वा वा. तुझ्या आईला आई म्हणतो का बाबा म्हणतो?
आई बाबा.
बरं, आई बाबा गोड. किती का गोड आहे असं ना, भोळा आहे असं नाही, तो चालू आहे. त्याने विचार केला आई म्हटलं तरी बाबा बांधते, त्यापेक्षा आई बाबा, आई बाबा, आई. एकदा भगवान कृष्णांनी माती खाल्ली. आता नवल आहे ना, आई यशोदेशी म्हणतो आई, हे मला सांगायचं बरं का. पेलवान मॅच पाहतायत ते काहीतरी दिसतंय. असं काय झालं, भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांनी माती खाल्ली असं गोपाळांनी बलरामदादांनी यशोदा मातेला सांगितलं. यशोदा माता धावत गेली काठी घेऊन. धावून या दरीला करी बैसविला मांडीवरी, मुख पसरोनी करिया, मुख पसरोनी करिया, हरी तू खोड्या नको करू माझे बाबा बाबा, हरी तू खोड्या नको करू माझे बाबा. इथपर्यंत बरं आहे, पण यशोदा माता धमकी द्यायला लागली, तुला आता मारतेच मी काठीने. तेव्हा भगवान श्रीकृष्णांच्या मुखावाटे तो शब्द आलाय,
आई आई नाही मी खाली आई आई नाही मी खाली
आई
बळीराम दादा बळीराम दादा
बळीराम दादा बळीराम दादा
खोट बोल बोल बळीराम दादा खोट बोल बोल
बळीराम दादा खोट बोल बळीराम दादा खोट बोल
उभा घेतो माझ्यावर. हे आई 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 नाही मी खाली आई आई नाही मी खाली.
आई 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 आई.
वा.